Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या एक शॉर्ट अपडेट मी तुम्हाला देतोय. ती अपडेट आहे मंत्रिमंडळाच्या विस्तारासंदर्भातली. 5 डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे आणि 5 डिसेंबरला मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर प्रश्न पडतोय की शिक्षण मंत्रीपद हे कोणाला देणार, कारण पुढील जी भरती प्रक्रिया आहे, सेकंड फेज असेल किंवा थर्ड टेट असेल, या सर्व भरती प्रक्रियामध्ये नवीन शिक्षण मंत्री एक महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळं अनेकांना आता याची उत्सुकता आहे की नवीन शिक्षण मंत्री कोण होतील. तर मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेने परत एकदा शालेय शिक्षण विभाग किंवा शिक्षण विभाग याची मागणी केलेली आहे आणि ती जर मागणी शिक्षण विभागाची मागणी केलेली असल्यामुळं आणि 5 तारखेला शिवसेनेचे 5-6 आमदार हे मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याकारणाने शिक्षण मंत्रिपद हे पुन्हा एकदा दीपक केसरकर साहेबांकडे जाण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. कारण 5-6 मंत्र्यामध्ये विश्वासू जे मंत्री आहेत ते केसरकर साहेबसुद्धा आहेत आणि त्यामुळं त्यांना 5 तारखेला ते मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात आणि लगेच 5 तारीख किंवा 6 तारखेला मंत्रिमंडळाचे जे काही खाते वाटप आहे ते खाते वाटप नवनिर्वाचित मुख्यमंत्री जे आहेत ते मुख्यमंत्री करतील. त्यामुळं एक अंदाज आहे की जर हे खातं शिवसेनेकडे आलं तर त्यामध्ये सर्वात जास्त दावेदार जे असतील तर ते केसरकर साहेब असतील. त्यामुळं ही शक्यता आहे की केसरकर साहेब पुन्हा एकदा शिक्षक मंत्री होण्याची शक्यता त्या ठिकाणी मला मिळालेल्या माहितीनुसार मी या ठिकाणी अंदाज आपणापर्यंत सांगत आहे. एका वरिष्ठ नेत्याने ही माहिती दिलेली आहे. त्यामुळं ही माहिती जर शिक्षण विभाग जर शिवसेनेकडे गेले तर तो एक खूप मोठा चान्स त्या ठिकाणी होऊ शकतो आणि हे पद केसरकर साहेबांना पुन्हा एकदा भेटू शकतो. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये तुम्ही सुद्धा सांगू शकता. धन्यवाद.